नमस्कार, मी सीमा गायकवाड. आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवारचे व्रत हे येत्या सव्वीस डिसेंबरला असून त्या दिवशी सफला एकादशी आल्यामुळे महिलांमध्ये उद्यापनाबद्दल संभ्रम आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. संपत्ती, संतती आणि सन्मती मिळावी यासाठी महिला मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत करण्यात येत आहे. पाच डिसेंबरला सुरू झालेला मार्गशीर्ष गुरुवारचे व्रताचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी करण्यात येते. यंदा मार्गशीर्ष गुरुवारचा शेवटचं व्रत हे सव्वीस डिसेंबरला असणार आहे. या दिवशी महिला मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे उद्यापन करून हळदी कुंकू करण्यात येते. पण यंदा सव्वीस डिसेंबरला या वर्षातील दोन हजार चोवीसमधील शेवटची एकादशीचे व्रत आले. एकादशीचे व्रत हे दुसऱ्या दिवशी सोडलं जातं. त्यामुळे गुरुवारचे व्रत आणि त्याच उद्यापन करावी की नाही याबद्दल महिलांमध्ये संभ्रम आहे. तज्ज्ञ सांगतात की मार्गशीर्ष गुरुवार आणि सफला एकादशी व्रत हे पूर्णपणे वेगळे व्रत आहे. या दोघांचा काहीही संबंध नाही. ज्या लोकांचा एकादशीचे व्रत नाही त्यांनी उद्यापन करावे आणि नैवेद्य दाखवावा. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रत पूजा करून भक्त तीर्थ घ्यावे आणि रात्री पण उपवासाचे प्रदा पदार्थ ग्रहण करावेत. ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा आणि ते ताट गाईला द्यावे. नंतर उपवास पुढे चालूच ठेवावा. यामुळे व्रतविधान पूर्ण होते आणि एकादशीचा उपवासही चालूच राहतो. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांनी संभ्रम निर्माण केलाय, मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिलीच वेळ नाही. त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन आणि हळदी कुंकू करण्यात काहीही फरक नाही. तर आपण कशी करायची घटाची मांडणी पाहूया. घरातील ज्या ठिकाणी घट्ट बसवायचं आहे तिथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा पवित्र करा. त्यानंतर रांगोळी काढा. त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. चौरंग किंवा पाटावर लाल कापड परिधान करा. आता मध्यभागी तांदूळ ठेवून कळश स्थापन करा. कळसात दुर्वा, पैसे आणि सुपारी घाला. आंब्याची पाच पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा. या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा लावू शकता. अगदी कळसाला ब्लाऊज पीसही सजवा. आता लक्ष्मीला दागिन्यांनी शृंगार करा. कळसाला चारही बाजूनी हळदी कुंकू लावा. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवा. देवी पुढे पाच फळ, लक्ष्मी कवटी आणि मांडणी करावी. तसंच देवी पुढे पाच पानांचा विडा ठेवावा. नैवेद्य म्हणून लाह्या, गूळ आणि बताशे नक्की ठेवा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.